रिलॅक्स, बस, रिलॅक्स. आता कमरापासून तुमचा डावा पाय दुखतो ना?
हो.
इथे दुखतंय?
हो.
ही नाच दुखतंय. आता हे नीट बघा, मी काय म्हणतोय. तुमच्या कमरामध्ये इथे L4-5 L5 मध्ये गॅप आहे. आता या ठिकाणी गॅप पडून भरपूर दिवस झाले. पण पहिले काय व्हायचं, कमरामध्ये टिचं भरायची, चमक भरायची.
हो.
पण आता काय झालं, याच्यातली जी डिस्क आहे ती डिस्क वरून खाली सरकली, त्याच्यातली गादी असते ती बरीच फाटून बाहेर आली. गादी बाहेर आल्यामुळे ही नस दबली गेली. इथून ब्लड सर्क्युलेशन खुब्याला, मांडीला, गुडघ्याला, पोटीला, टाचेला होत बरोबर.
टाचेत गेलंय आता तर टाच मला टेकूच देत नाही.
म्हणून कमरा बसून तुमचा डावा पाय दुखतो, जड पडतो, रग लागते, कळ लागते, म्हणून
सूज येते त्याला खूप कधी कधी.
बसून उठले का लंगडत लंगडत चालतं.
हो.
आता यालाच म्हणतो सायटिका प्रॉब्लेम. म्हणजे कितीही गोळ्या याच्यावर खाल्ल्या, हजार गोळ्या औषध बरं होत नाही.
मी केल्याच नाही गोळ्या औषधं.
असं. आता याला 3 दिवसांनी फरक पडेल, 10 दिवसात ओके. पण याला काही नियम आणि पथ्य म्हणजेच म्हणजेच 15 किलोच्या पुढे वाकून वजन उचलायचं नाही, कमराला झटका बसेल असं काही करायचं नाही.
चालेल.
15 किलोच्या पुढे वजन उचलायचं नाही, पालथं झोपायचं नाही, मांडी घालायची नाही, थोडे दिवस गुडघ्यावर बसायचं नाही, आंबट पातळ, गॅस होईल, ॲसिडिटी होईल, पित्त होईल या गोष्टी खायच्या नाही. दुसरं, जेव्हा एकदा डिस्क पोझिशनला गेली, गादी बाहेर आली, लेवलला आली, नसल होऊन जाईल. पण तुम्ही परत कमरावर पडले, कमराला झटका बसला का हा त्रास परत होण्याची शक्यता. पण ह्याच आजारावरती बाहेर डॉक्टर काय करतात, पेन किलर देतात, स्टेरॉइड देतात, पण त्याचा इफेक्ट काय होतो थोड्या दिवसासाठी. जोपर्यंत गोळ्या औषधं खाल्लं, परत मेडिसिनचा भाव थांबला तर परत दुखणं चालू. पण याचा आपला जो इफेक्ट आहे हा परमनंट. पण फक्त तुमच्याकडनं काही चुकी झाली बाय चान्स तर हा त्रास नाही तर नाही देत. समजलं?
पण सर, एक पाय असं गोळी बघत नाही.
हा, तुम्हाला जसं ॲडजस्ट होईल सांगेल तुम्हाला काय.
मे महिन्यामध्ये येऊन जाईल सर.
हम्म.
तिथे तिथे हात लावला ना.
हम्म. हात खाली असा ठेवा, बस, रिलॅक्स. एकदा म्हणतो, रिलॅक्स. माझ्याकडे खुश झोपा, माझ्याकडे तोंड करा, करा अशा, रिलॅक्स. पाय इकडे, डोकं तिकडे करा. उठायचं आहे, तिकडे डोकं करा, माझ्याकडे तोंड करा, करा अशी, कमरेवरती हात, रिलॅक्स, बस. फिरा तिकडे पाहिजे, डोकं इकडे, पाय इकडे करा. पाय कोणता दुखतो? हां, असं कानं झोपा जाऊ, नॉर्मली कानं झोपा.
इकडे.
हां, बस, असंच ठेवा पाय, बस. पाडीला थोडं घाबरू नका, बस, लूज. बसला का?
हो.
हां, फिरा तिकडे आता जागेच, जागेच तिकडे फिरा, बस, लूज, बस, पालथं झोपा आता. हाच पाय ना?
हो.
लूज.
आता जेवढं मी तुम्हाला सांगितलेले नियम पथ्य आहे ते तुम्हाला रेकॉर्डिंग करून दिले, तर ते तुम्ही माझ्या युट्यूब चॅनलवर बघून घ्यायचे.
चालेल.
हां.
हो.
फालतू मॅडम, फालतू झोपा असं.